बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो की जैविक निविष्ठांचा वापर हा वाढत्या तापमानामध्ये करावा का आणि करायचा तो कसा, याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर प्रफुल्ल गाडगे, कृषी जीवरसायनतज्ज्ञ, Biome Technologies private limited. बदलत्या वातावरणामध्ये उच्चतम तापमानामध्ये अनेक कीड आणि रोगांना पिकाला सामोरं जायला लागतं. वाढीच्या अनेक समस्या निर्माण होतात आणि या समस्यांवरती फक्त रासायनिक घटकांच्या माध्यमातून उपचार करून भागत नाही, तर याला जैविक घटकांची जोड दिली असता अतिशय चांगले परिणाम बदलत्या वातावरणात आपल्याला मिळतात. परंतु हे परिणाम मिळवण्यासाठी उच्च तापमानाच्या कालावधीमध्ये जैविक निविष्ठांचा वापर कसा करावा? फवारणीसाठी आपण जैविक निविष्ठांचा वापर करू शकतो संध्याकाळच्या वेळेस. त्या व्यतिरिक्त जमिनीतून जेव्हा आपण जैविक निविष्ठांचा वापर करतो आहोत, हे देताना पाण्याची मात्रा सुरुवातीला थोडी जास्त असणं गरजेचं आहे. बऱ्याचदा मायक्रोरायझासारखी उत्पादनं ही पावडर फॉर्ममध्ये येतात आणि ही उत्पादनं जमिनीवरती फेकली जातात, परंतु असं न करता पाण्यावाटे किंवा ओलसर जमिनीमध्ये हे उत्पादनं वापरली असता अतिशय चांगली परिणामकारकता आपल्याला त्यांची मिळते. मित्रांनो, शेती मातीतल्या पिकांसंदर्भातल्या कुठल्याही समस्यांसाठी आपण आम्हाला बिनधास्तपणे संपर्क साधू शकता आणि योग्य मार्गदर्शन घेऊ शकता. धन्यवाद.
संशोधनातून समृद्धीकडे, सोबत बायोमी म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी.